महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
माहूर मागील अनेक दिवसांपासून श्री क्षेत्र माहूरगडाला बळसा घालून वाहणाऱ्या पैनगंगा नदी पात्रातून अवैध मार्गाने वाळू तस्करी होत असल्याची संपूर्ण तालुक्यात कुजबूज चालू असताना माहूर येथील पत्रकार राजू दराडे हे पैनगंगा नदी पात्रात वृत्तसंकलन करण्यासाठी गेले असता एका वाळू तस्कराने जीवे मारण्याची धमकी दिल्याने एकच खळबळ उडाली असून माहूर पोलिसांनी वाळू तस्कराविरुद्ध गुन्हा दाखल केल्याची माहिती प्राप्त झाली असून या घटनेची उच्चस्तरीय समिती नेमून सखोल चौकशी उपविभागीय अधिकारी किनवट करण्याची मागणी युवा ग्रामीण पत्रकार संघटना माहूर किनवटकडून करण्यात आली आहे. युवा ग्रामीण पत्रकार संघाचे नांदेड जिल्हा उपाध्यक्ष राजू दराडे हे वृत्तसंकलनासाठी पैनगंगा नदी पात्रात गेले असता एका वाळू चोरट्याने दराडे यांना अश्लील भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली असल्याची घटना घडली आहे. याबाबत पत्रकार राजू दराडे यांनी व युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीनं माहूर पोलीस प्रशासनासह महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री नांदेड, मुख्य सचिव मंत्रालय महाराष्ट्र राज्य, विभागीय आयुक्त कार्यालय संभाजीनगर, जिल्हाधिकारी नांदेड, पोलीस अधीक्षक नांदेड यांना सादर करण्यात आले असून सदरील घटनेची उच्चस्तरीय समिती नेमून सखोल चौकशी करण्याची मागणी युवा ग्रामीण पत्रकार संघटना माहूर किनवटकडून करण्यात आली आहे. तर पत्रकार राजू दराडे यांना धमकी देणाऱ्या प्रवीण चोले यांच्या विरोधात माहूर पोलिसांनी गुन्हा नोंद केला आहे. माहूर महसूल प्रशासनाच्या वतीनं अनेक ठिकाणी जाऊन अवैध वाळू तस्कराविरोधात धडक कारवाया केल्या, परंतु असे असताना अवैध वाळू तस्करीतील म्होरक्या मात्र मुकाट असल्याचे दररोज काही ना काही घटना घडत आहेत. तालुक्यातील नागोबा घाटावर देखील असाच काहीसा प्रकार घडला असल्याची दबक्या आवाजात चर्चा आहे. परंतु महसूल व पोलीस प्रशासनाला याची जरा देखील चाहूल लागली नसल्यानं अनेकांना याचे आश्चर्य वाटत आहे. एवढेच नाही तर वाई बाजारासह परिसरात याच घाटावरून आज देखील अवैध मार्गानं वाळू येत असल्याचे अनेक पुरावे जिवंत आहेत. मात्र महसूल प्रशासनासह उपविभागीय अधिकारी याकडे का दुर्लक्ष करीत आहेत असा अनेकांनी संशय व्यक्त केला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट राजू दराडे, माहूर, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.